वेलकम टू मधेश डॉट आपल्या वेबसाईट वरती सर्व प्रकारच्या ब्रँडचे चे मोबाईल मिळतील आयफोन सॅमसंग एम आय ओप्पो विवो वन प्लस व तेही योग्य दरात तसेच बजाज फायनान्स ही उपलब्ध झिरो टक्के व्याज दर तसेच घरपोच सेवाही मिळवा फक्त मधेश डॉट आजच खरेदी करा आजच मिळवा म्हणजे या निमित्ताने एका अत्यंत गंभीर प्रश्नाकडे मला या ठिकाणी जायचं आहे आणि तो म्हणजे राज्याचे मंत्री जयकुमार गोरेजी यांच्या संदर्भात घडलेली जी घटना आहे आपण राजकारण करतो पण राजकारण करत असताना कोणाला जीवनातनं उठवायचं अशा प्रकारच्या हेतून जर त्या ठिकाणी राजकारण होत असेल तर ते राजकारण योग्य नाही आहे आपल्याला कल्पना आहे की त्यांच्या संदर्भातली जी केस होती ती केस सोळामध्ये रजिस्टर झाली एकोणीस मध्ये ती संपली खरं म्हणजे तेव्हा सत्ता पक्षातही नव्हते ते आमच्यासोबत नव्हते पण ती हरकत नाही आहे कुठेही असलं तरी आणि त्याच्यानंतर अचानक हे उकरून काढायचं अशा प्रकारचा जो विषय झाला आणि म्हणून मी त्यांच्या हिमतीची दाद देतो एखादा व्यक्ती अशा परिस्थितीमध्ये आपण दोषी आहोत का नाही आहोत बाबा हे घरच्यांना अपमान नको समाजात अपमान नको म्हणून अशा गोष्टी मिटवता येतील का प्रयत्न करतो पण त्यांनी त्यांना लाचेची मागणी झाल्यानंतर की आम्हाला हे प्रकरण मिटवायचं त्यांनी हा निर्णय घेतला की मी या प्रकरणात दोषी नाही मला कोर्टाने त्यात सोडलेला ते आहे त्यामुळे त्यांनी पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार केली तक्रार केल्यानंतर ट्रॅप लावला ट्रॅप लावून सगळं कन्व्हर्सेशन हे त्या ठिकाणी टेप झालं सगळी मागणी टेप झाली अनेक कन्व्हर्सेशन्स आहेत जे सगळे त्या ठिकाणी पूर्णपणे टेप केलेले आहेत आणि हे टेप झाल्यानंतर मग ज्यावेळेस पोलीस विभागाची खात्री पडली की मागणी योग्य म्हणजे मागणी केलेली आहे तक्रार योग्य आहे त्यावेळी पोलिसांनी सापळा लचला आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी हॅन्डओव्हर करताना कॅश त्या आरोपीला पकडण्यात आलेला आहे त्यामुळे हा ब्लॅकमेलिंगचाच प्रकार होता अशा प्रकारचं ब्लॅकमेलिंग नेत्यांच्या विरुद्ध कोणी करेल आणि आपणही त्याला हवा देण्याचा प्रयत्न करू शेवटी त्यांच्याही घरी बावीस वर्षाची मुलगी आहे त्या मुलीवर त्याचा काय परिणाम होत असेल याचाही विचार आपल्याला केला पाहिजे आणि म्हणून मला याच्या पलीकडे जरा अधिक जयंतराव गंभीर प्रकरण मांडायचं म्हणजे याच्यामध्ये तर तीन तक्रारी झाल्या आणि या तक्रारींमध्ये असं लक्षात आलं की एक नेक्सस होत ही जी काही महिला आहे त्यानंतर तुषार खरात नावाचा एक तथाकथित यूट्यूबर आहे तो आणि असे काही लोकांचे नेक्सस आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं याच्यामध्ये तीन तक्रारी झाल्या पहिली जयकुमार गोरेंनी केली त्याच्यामध्ये मी सांगितलंच आहे आपल्याला की काय घडलेलं आहे दुसरी तक्रार जी आहे ती विराज रतनसिंग शिंदे यांनी त्या ठिकाणी केली की ज्याच्यामध्ये परत अशा प्रकारचं हा जो गुन्हा आहे त्या गुन्हा गुन्ह्याच्या संदर्भातली आहे आणि तिसरी तक्रार तळबीड पोलीस स्टेशनमध्ये उमेश मारुती मोहिते यांनी केली कारण ही जी महिला आहे ही सरसेनापती हंबीरराव मोहिते यांच्या घराण्याची आहे वगैरे अशा प्रकारचा जो खोटा प्रचार करण्यात आला त्याच्याविरुद्ध ही तक्रार त्याच ठिकाणचे उमेश मोहिते यांनी केली आणि एक तक्रार फिर्यादी शेखर पाटोळे यांनी केली की ज्या ज्या तक्रारीमध्ये त्या ठिकाणी दोन इसमांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारून हार्ड डिस्क हिसकावून घेतली वगैरे अशा प्रकारच्या चार तक्रारी या ठिकाणी झाल्या आणि मग याच्यामध्ये तीन लोकांना अटक झालेली आहे एक ती महिला आहे दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुबेदार आहे आता या सगळ्यांच जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत यांचे दीड दीडशे फोन आहेत ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसतात yeah, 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 पुराव्यानिशी सांगतो पुराव्यानिशी या ठिकाणी प्रभाकरराव हो देशमुख थेट याच्यामध्ये शंभर वेळा या तिन्ही आरोपींशी बोललेले आहेत आणि व्हिडिओज त्यांच्याकडे गेले आहेत त्यांच्याकडनं उत्तर आलेले आहे पण त्याही पेक्षा पेक्षा मला जसं वाईट वाटतं मी काही त्यांच्यावर आरोप करत नाहीये पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे के व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत पण उत्तर होऊ दे हो। मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही आता याची चौकशी होईल पण कुठेतरी हे चाललं काय आहे आम्ही आम्ही एखाद्याला आमचे आपण राजकीय शत्रू नाही आहोत आपण राजकीय विरोधक आहोत पण अशा प्रकारे कोणाला जीवनात न उठवून टाकायचं अशा प्रकारची कॉन्स्पिरसी जर या ठिकाणी होत असेल तर चुकीच आहे आणि म्हणून शंभर टक्के सगळ्यांनीच लक्षात घेतलं पाहिजे आवाज मानदेशाचा मानदेशातील प्रत्येकाचा मानदेश प्राईम सबस्क्राइब करा आणि अपडेट रहा नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन साठी बेल आइकॉन सा बटन दाबा धन्यवाद